नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडामध्ये आमदारांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन साजरा. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुकामध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आनंदात साजरा करण्यात आला. माननीय आमदार, नगराध्यक्ष, तालुका दंडाधिकारी व पोलीस निरीक्षकांच्या उपस्थितीत झेंडावंदन करण्यात आले. राष्ट्रगीतानंतर पोलिसांची कडक सलामी देण्यात आली. कर्मवीर हायस्कूल तसेच जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्यवीरांचे महत्त्व आपल्या भाषणात सांगितले. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग तसेच इतर थोर स्वातंत्र्यवीरांची वेशभूषा धारण केलेले विद्यार्थी दिसून आले. मराठी, हिंदी व इंग्रजीमध्ये भाषण करत विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगितले. मोखाडा तहसील कार्यालयात विक्रमगड विधानसभेचे आमदार साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले. भारतीय स्वातंत्र्यता, सर्व धर्म समानता तसेच राष्ट्रीय एकतेचे महत्त्व समजावले. शिवसेना तालुका प्रमुख माननीय अमोल पाटील, बीजेपी तालुकाध्यक्ष माननीय संतोष भाऊ चोथे, जिल्हा परिषद सदस्य हबीब भाई शेख, मोखाडा सभापती, पोलीस निरीक्षक साहेब, जिजाऊ तालुका अध्यक्ष जावेद भाई शेख, उपनगराध्यक्ष तसेच उपस्थित सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मोखाडा प्रतिनिधी अनवर कुरेशी यांचे रिपोर्ट.